हो जो प्रश्न हो ना हो फक्त चिवटी बारीनाच नाही देखाडा फर्स्ट टाइम आम्ही अनुभवली राही ना. तर फायनली आपण ती जागावर इला गेलो. पुष्पा पुष्पा तर चंदन तस्करी कर राही ना आपण. पुऱ्या बड्या बड्या खोदऱ्या आहे और खोदऱ्या मेशी तर जापाल सांगी राहिला फॉरेस्टवाले येणारत म्हणावं त्या ठिकाणी सीडीवर. तर दाजीशी राहनात उतरी तर येळू येळू उतरी राहनात कारण की पाय तुऱ्या जेवढ्या भारीत ना.
येळू येळू एवढी खास नाही बनणार. झाडानं मोठं झाडानं ते पुढं तरी
हा अंग काय जाल जमणार चालान बर जाय ना अजून तशा करा ना म्हणा. हा तर
बाटली महिली पुरी हवा काढ टाक देवाना.
टोटल बाटली मै लावा काटा घेवा ना.
हवा काढी का मग अशा करा ना, अशा वाळीस
हा हम्म
अशा वाळीस अशा झाकण राहिले ना, अशा झाकण लावा, अशा खिसाम घालीनी खाल गिजावा.
हा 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 गी जावा ना. तर गाईस तुम्हाला जर बाटली अशी जड लाग होय ना तर हय पद्धतीने करा ना. मग खिसा मग खिसा बस.
गिजावा ना, फक्त जंगल मग टाकाना नाही.
आता हे बाटोला आम्ही टाकेल ना तरी बॉटल आता आम्ही ली जाणार वजा एका डस्टबिन मग मस्त टाकी द्या ना. आणि अंग मस्तपैकी ढोरा बी चरी राहणार.
मोर्या.
मोर्या हळू रे हळू रे. सँडल पक्का सरकता रे भो. तो आपला भुरादाजी पुरा निघ जायला मोर.
काय लागला ते आठवडा मग काय ते नाही मग तो झाड देख.
गणपती ना कट हो हय पक्का बाहेर पटांगण होणार जाई होणार. मग एवढी जागा बरीच घाण दिशी राही नाही तर आमना अशा बजेट की आपावर जेवढी होईल ना तेवढी एवढी जागा फक्त आपण स्वच्छता कर देणार हो. आता देखील तुम्ही तर एवढी जागाला घाणं ना तो एक जागा आपल्याला कलेक्ट करा ना. तर चालेल आम्ही पटापट कामला लाग जा.
तर मंडळी प्रेक्षका तुम्हाला देखाडू लोक एवढा श्रीमंत ते काय किती मागडा मागडा दारू ल्यांता पेता एन्जॉय करता, पण पर्यावरणला एवढा खराब कर राहणार ना त्या ते साला माहिती नाही. जर तुम्ही एवढी श्रीमंती होई ना प्या तुम्ही कवडा माग ना दारू लिपे लिप्या माना बासना पैसा जात नाही,
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पण तुम्हाला देखा देवे देखाय घाण पूर्ण म्हणजे देखा ना दारूना सहसा जास्तीत जास्त दारूनाच बाटल्यात अख्ख्या बिसलरी दारू साखनावत. पण मी एवढा सांगेल की तुम्ही ह्याच्या पूर्ण कचरा करतास ना, तुम्ही पिल्या आणि ना घर जाईन टाका तुम्ही घर. आता एवढी घाण आम्ही आता फक्त एक आम्ही हय करेल की एवढी घाण एवढी जागाला फक्त एवढी जागा निघणार हा, पूर्ण चिवटी बारी मै करणार ना दोन एक ट्रक तरी निघणार हय बाई शंभर टक्का गॅरंटी देऊ. तर मग तुम्हाला खरोखर अक्षरशः अशी हय वाटे ना की माणूस एवढी घाण करणार आहे की ह्यावत ना आणि आजूबाजूने पूर्ण गुरं डोरा डायरेक्ट चरी राहणार जनावर चर राहणार तुम्हाला देखाडून आणि या पूर्ण प्लास्टिक वगैरे त्या खाई जातात आणि येणार ते साला त्रास हो आणि माणूसच याला कारणीभूत. तुम्ही देखू शकता त्या जवळ त्या ठिकल्या गाई ढोरांग चरी राहणार आणि त्या पूर्ण प्लास्टिक खाई जाता. याला जिम्मेदार कोण राहणार तुम्हीच सांगा, याला जिम्मेदार कोण राहणार? आपण स्वतः जिम्मेदार होत. आणि पृथ्वीवर जो घाणकर राहणार माणूसच घाणकर राहणार, बाकी कोणीच नाही. मान एवढाच म्हणा तुम्ही करा एन्जॉय करा, जो तो जनतेनेच कष्टाने एन्जॉय करा, पण अशी घाण नको करतात जेणेकरून दुसऱ्याला त्रास होईल आपापही. बस एवढाच सांगणार मला. आपाकडे जेवढा होईल तेवढा आपण चांगला करी राही ना. हो जो प्रश्न हो ना हो फक्त चिवटी बारीनाच नाही, टोटल जठ माणसा जाता ना तट हवच प्रॉब्लेम. आपण फक्त एवढी जागा नाही करणार ती भाषा अजून ना हे करायला तर आम्हाला एवढी जागा जास्त घाण दिसेल होती. जी शेवटनी झोपडी हो ना तर जास्त घाण दिसेल होती, तर ते नामुळे आता टोटल घाण आपण बरा माठा का होत नाही पोतडी भर आहे ना, कारण तुम्ही देखा आणि जवळच गाई सरी राहिलत ना ते नामुळे मग याच्या प्लास्टिक वगैरे पूर्ण खायले त्या तो त्रास गाई चालावं. तर मग आम्हाकडे जेवढा आहे ना तेवढा छोटासा प्रयत्न आपण करेल.
अजून इतर गड किल्ला सार किती आहे, आम्ही बराच ठिकाण फिरेलो आम्हाला टोटल दिस हय परिस्थिती आपलीच देश मग का, कारण आपला अशा माणसात ना सर्व साल नाही सांगत नाही, पण अहत अशा शंभर मग नव्याण्णव टक्के लोक अशात, फक्त एक टक्के चांगला लोक. आम्ही टोटली कचरा वा ना सिमेंटनी बॅग होती, सिमेंटनी बॅग मग टोटल भरी दिला तुम्ही देखा.
वर जाताना
हां आता वर जाताना आपल्याला डस्टबिन तर दिसणे ना, पूर्ण गाणं आपण डस्टबिन मध्ये टाकणार वजा. तर आम्ही आता जाहीर आहे ना पूर्ण निर्णय लिहिले दा गणपती जावाना. आता पूर्ण अशा फिरिशनी खालनी अशी वाट आणि तो टोकाव ना आता फिरिशनी अशा येवाना अशा इसनी तो तड जावाना. फायनली आपल्याला रस्ता सापडी गया आणि आता आपण रस्ता धरी जाहीर आहे ना. तर एवढा भारी रस्ता हो ना, अट गाड्या पण निघ जा जात्या. तर आपण फर्स्ट टाइम येईल वजट.
तर मंडळी आठ देखू शकतास तुम्ही कसं भारी थंडागार वाटी राहणार आणि एकदम भारी असं निवांत शांत वाटी होतं वातावरण.
अठा तर एसी बी फेल. तिच्या टेम्परेचर तर मायनस सतरा लावा ना तर अठरा लावा.
तर देखू शकतास वर तुम्ही कसं भारी हिरवागार आणि एकदम शांत वातावरण आहे. अशा वाटा की आठच थांबावं बा.
तर या ठिकाणा जो वातावरण आहे ना एकदम म्हणजे एसीला सुद्धा डायरेक्ट मागं पाडेल एवढा भारी वाटतं वातावरण. एखादा फर्स्ट टाइम आम्ही अनुभवली राही ना. तर फायनली आपण ती जागावर इला गेलो जर गणपती बाप्पा आणि मंदिर पण, आणि एवढा भारी मोकळा पटांगण देखा तुम्ही. आणि आपण पूर्ण तो रस्ता दिशी राही ना, रस्ता पण किती खाल फूट खाली लागेल वज पटांगण अठ पूर्ण डायरेक्ट एवढा पटांगण ना जबरदस्त. आणि गाईज अठ बी थोडी लाजरी आणि गोष्ट व, कारण की माणसाचा सहवास जठर आहे ना तट घाणरा.
एक बॉटल
तर अठबी बॉटलत तर आपण अठबी थोडाफार कलेक्ट करू आणि ती भान आपण एक ठिकाण ठेवू. डस्टबिन वही तर डस्टबिन मध्ये टाकू आपण कोथळ्यात. तर आपण दर्शन नंतर लेव, त्यानंतर आपण थोडासा अठ क्लिनिंग कर लेव, कारण की का माणूस ना सहवास जठर आहे ना तठ चाखना काय दारू काय ग्लास काय महागड्या महागड्या या ठ्या अशी गोष्ट व काय हेच तर वाईट गोष्ट व. तर आयुष्य मग फर्स्ट टाइम म्हणून आम्ही पहिला प्रसंग हो आमना येवाना. आणि का ना विचार नाही काय नाही, फक्त निसर्ग ना आनंद लेत राहना, निसर्ग महिला ज्या आवाजात तेच ना हय लेत राहना. आणि मस्त अशा भारी वाटना यार, खरा जे आहे जिंदगी म्हणजे जिंदगी डायरेक्ट. कशा सांगितलं लोक सांगतील नाही ना काय जगी राहणार लोक तुका सांगत, पण आम्ही खरा जिंदगी ना आनंद ली राहणार. तुम्हाला काय वाटा कमेंट्स मध्ये नक्की सांगा अशा आनंद कोण कोण ले अशा.
तर आपण दर्शन बिर्शन लिशनी जाहीर आहे ना, आणि आम्हाला रस्ता ना काही ठाव ठिकाण काहीच नाही, आम्हाला ठाव ठिकाण काहीच नाही. तशाच आम्ही रस्ता गवसता गवसता जाहीर आहे ना. पुष्पा पुष्पा तर चंदन तस्करी कर ना आपण. देखा लाकडा कशी सागना जत आणि हव जवळपास ना पाणी ना ओढाना रस्ता पडेलत पूर्ण काय बोला निघलत रस्ता ना ठाव ठिकाण खरा नाही बरं का मंडळी. आम्हाला जुरूक आम्हाला माहिती नाही, पण आम्ही तशाच जाहीर आहे ना, रस्ता भेटेल जाळ जुळक सामाय आपण निघ जाणार होता. तर अठच वर पुरा तंगा तो तट ना तटावर रस्ता व हायवे हायवे. तर अशी गोष्ट व आणि रस्ता अशा वयल सीधा हायवे हायवे. देखो काय, this is the highway.
अरे ते तर काय तर लागेल पिकेल
खावासारखा र पुरा भारी दिसन भाऊ वाटाय. This is the highway. रशेलच नाही ना र काय हत
बर नाही रे
उंबर नाही रे, पायर पायर आणि मग तर पुरा दगडा निघेलत आणि खोदरा कवडा पडेला खोदरा
त्या दे
है ना राफी निघ जाऊस ना है ना एठच तर नाही सरळ जावं शात जा नीटच जाऊ ना.
चला नीट
तर काही अशा नीटच जावायला प्रयत्न चालू होता ना.
मागे जावायला नाही. अवदे कशा रस्ता पण घेवा ना अवदे कशा बहुत बडी बडी दरी है
अच्छा देखा ना हळूच पूरा बड्या बड्या खोदऱ्या है और खोदऱ्या में से हम उधरिया जा रहे हैं, उधर चढ़ी जा रहे है.
उधर उधर क्या रे
मस्त ना रे है ना री लागा हे त्याला बाय द्याल खुश चला आपण तंग फिरीश उनला पण ते देखा घ्या बा. हम्म
तर मंडळी फायनली आपण पोहोची जाईल होता. मला हे बाटली दिसली डस्टबिन मध्ये टाका दिसाल ना.
आम्ही लाकडा चोरी लिहून आहोत ना देखा आमना काळा संत ना ब्लॅक गोल्ड. हाय.
तर आपण फायनल ठीला गेलोच गाईज. आणि फॉरेस्टवाला बी गेलो होता, तो ड्रोन जो उडायला होता ना तो येशी उडायला होता फॉरेस्टवालाची. तर जापाल सांगी राहिला फॉरेस्टवाला येणारच म्हणावं, तर लवकर जाय म्हणा. पण आम्ही काही हे करलं नाही आता. तर आपण डस्टबिनमध्ये घाण टाकी दिलं उन्हावणी. तर फायनल आपण इला गेलो रस्तावर आणि आपली गाडी मस्तपैकी अटला आहे मोर. तर लांबा पडी गया ट्रक्यान तो तटा वाढू ना.
मोठं नट पड रे.
तर चालेल गाईस, मस्त फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही येईल साहेब सर्व. हे तेच गाडीवर, हा एक तेच गाडीवर, त्यानंतर तिथं मेन साहेबनी गाडीवर. तर फायनली साहेब चला आपण भेटीला येईल, देखू शकतात. आणि ते आपल्याला एवढा वेळ थांबायला लागला होता की तुम्ही मस्त काम करणार म्हणावा, तुम्ही मस्त काम करण्याचं या सांगतात काम भेटी घातली ना आणि आता जाईल आहे ना. मग कसं एवढा आवाज करू, हवा पक्की चालू ना ते नामुळे चालेल. मग काय कसं हळू आवाज हळू जाणार.